नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC rajyaseva 2025 मुख्य परीक्षेसाठी महत्वाची एक गोष्ट म्हणजे Answer Writing, उत्तरलेखन. आता Answer Writing बद्दल ना विविध विद्यार्थ्यांची इतकी चिंता आहे की विद्यार्थ्यांना कळत नाही की Answer Writing कशी केली पाहिजे. भरपूर कॉल आले, त्या अनुषंगाने आपण एक व्हिडिओ लेक्चर सिरीज घेऊन आलेलो आहे. त्याचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे युट्यूबला, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ज्यांनी तो बघितला नसेल तिथून तो बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्वाच्या अशा बाबी आहेत त्या जाणून घेणे आवश्यक आहे उत्तर लेखनासाठी, जेणेकरून जर तुम्ही त्या प्रॉपर पद्धतीने इम्प्लिमेंट केल्या मेन एक्झाम मध्ये तर तुमचं आन्सर खूप जास्त इफेक्टिव्ह बनणार. ठीक आहे, तर बघा वन बाय वन आपण समजून घेऊया आणि या सर्व बाबी ज्या आहेत या मी प्रश्न घेऊनच तुम्हाला समजून सांगतो, जेणेकरून तुम्हाला एक प्रकारे लाईव्ह एक्झाम्पल भेटणार. करेक्ट. तर पहिली जी बाब आहे ती म्हणजे काय, प्रश्नामध्ये जे विचारलंय तेच लिहा. याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं to hit the demand of question, म्हणजे क्वेश्चनची डिमांड आयडेंटिफाय करायची असते आणि त्याला ऍड्रेस करायचं असतं. करेक्ट. क्वेश्चन थ्रू समजून घेऊया. तर बघा क्वेश्चन आहे, अगदी सोपी क्वेश्चन आहे. Enumerate the different powers of the President of India as provided by the Constitution. म्हणजेच काय, भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपतींना प्रदान केलेल्या विविध अधिकारांची यादी द्या किंवा त्याची चर्चा करा. ठीक आहे, यादी द्या म्हणजे जस्ट 1 2 3 4 नाही लिहायचं आहे, त्याला आपल्याला एक्सप्लेन करायचं असतं. करेक्ट. तर विविध अधिकार म्हणजेच डिफरंट जे पॉवर आहे त्याबद्दलच आपल्याला चर्चा करायची आहे. आता ही आहे या प्रश्नाची कोर डिमांड. करेक्ट. ही जर डिमांड तुम्हाला कळाली तर तुम्हाला अधिकार माहिती आहे. ऑलरेडी mpsc जे जुन्या पद्धतीने तयारी करणारे जे विद्यार्थी आहे किंवा नव्याने तयार करणारे जे विद्यार्थी आहे त्यांनी ऍटलीस्ट जर एक दोन वेळा जर लक्ष्मीकांत वाचलेली असेल तर त्यांना अधिकार माहीत असतात. तर आपल्याला विविध अधिकार कुठकुठले आहे, तर आपल्याला माहिती आहे की बाबा राष्ट्रपतींना कार्यकारी अधिकार असतात, करेक्ट, त्यालाच एक्झिक्युटिव्ह पॉवर म्हणतो. त्यानंतर त्यांना विधिमंडळीय अधिकार असतात, ठीक आहे, लेजिस्लेटिव्ह पॉवर, करेक्ट. त्यानंतर त्यांना न्यायिक अधिकारी असतात, करेक्ट. त्यानंतर त्यांना लष्करी अधिकारी असतात, कारण ते लष्करी प्रमुख असतात तिन्ही लष्कर सेनेचे, करेक्ट. त्यानंतर त्यांना आपत्कालीन अधिकार असतात आणि आर्थिक अधिकारी असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसता येतं की त्यांना कुठकुठले अधिकार आहेत, करेक्ट. आता हेच लिहिणं अपेक्षित होतं, यांच्याबद्दलच चर्चा करणे अपेक्षित होती. पण काय होतं ना, विद्यार्थी डिमांड जी आहे ना प्रश्नाची ती प्रॉपर आयडेंटिफाय करू शकत नाही किंवा त्यांचा एक पर्टिक्युलर मोह आहे आन्सर लिहिण्याचा. तो मोह काय मी सांगतो तुम्हाला. तर प्रश्न आपल्याला विचारला होता विविध अधिकारांची चर्चा करा, तुम्हाला हे लिहिणे अपेक्षित होतं आपल्या आन्सरचं उत्तर. पण होतं काय की प्रश्न वाचताना तो काय वाचतो, भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपतींना प्रदान केलेल्या विविध अधिकारांची यादी द्या. याच्यात त्याला काय दिसतं, राष्ट्रपती वर्ड दिसतो, करेक्ट. त्या कारणाने त्याला असं वाटतं की राष्ट्रपतीबद्दल मला जे माहिती आहे मी सगळंच लिहून येणार. आपल्याला प्रश्नाची डिमांड आहे म्हणजेच काय, विविध अधिकार तेच लिहायचे आहे आणि तो त्याला कमी वेटेज देतो आणि त्याला जे माहिती आहे राष्ट्रपतीबद्दलच्या ज्या गोष्टी ते सगळ्याच्या सगळे लिहून येतो. बघा त्यांना असं वाटतंय की मी इव्हॅल्युएटरला इम्प्रेस करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी लिहितो, करेक्ट, पण ते क्वेश्चनची डिमांडच नाहीये तर तुम्हाला उत्तराला मार्क्स मिळणार नाही, करेक्ट. तर महत्वाचं म्हणजे काय, ते काय करतात मग राष्ट्रपतीबद्दलची माहिती लिहून येणार की बाबा कुठले कलम आहेत त्यांच्याबद्दल. ठीक आहे, एखाद स्टेटमेंट लिहिलं त्यांच्याबद्दल, इंट्रो आपण स्टार्ट केला त्यांचा कलम जे आहे त्यांच्याबद्दलचं, तर ओके आहे. पण ते काय लिहितात, त्यांची निवडणूक कशी होतं ते विचारलंय का प्रश्नामध्ये, नाही, तरी ते लिहून येतात, करेक्ट. त्यानंतर ते काय लिहून येतात की राष्ट्रपती आणि व विधिमंडळ यांच्यातील संबंध कसे असतात, तर कुठल्या थ्रू ते ऍक्च्युली गव्हर्न केले जातात. त्यानंतर त्यांचं इम्पीचमेंट, महाभियोग याबद्दल ती माहिती लिहून येतात. पण या सर्व गोष्टी आपल्याला विचारल्याच नव्हत्या, तर हे लिहिणे अपेक्षितच नाही. एक लक्षात ठेवा, लिहायचंच नाही आपल्याला, करेक्ट. आपल्याला काय लिहायचं आहे? विविध अधिकारांची यादी द्या. म्हणजेच काय, प्रश्न वाचताना कॉन्शियसली तुम्हाला कोर डिमांड काय प्रश्नाची ती आयडेंटिफाय करायची आणि त्यालाच आपल्याला लिहायचं आहे, करेक्ट. उगाच मला जे काय माहिती आहे ते लिहू नका, प्रश्नात जे विचारलं आहे त्याबद्दल मला काय माहिती आहे ते लिहिणे अपेक्षित आहे, करेक्ट. आता मी जर उत्तर दाखवलं तर तुम्हाला कसं लिहायला पाहिजे होतं, तर अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन या फॉर्मॅटमध्ये आपला फॉर्मॅट असायला पाहिजे, करेक्ट. इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन हे बेसिक फ्रेमवर्क आहे आन्सर रायटिंग, करेक्ट. यामध्ये आपल्याला माहिती आहे की इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजनला मी तुम्हाला सांगितले 10-80-10चा रूल काम करतो. आता हा 10-80-10चा रूल प्रश्नानुसार चेंजही होतो, पण सध्या तरी प्रश्न ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आपला 10-80-10चा रूल काम करतो. याचा अर्थ काय होतो, जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा अशा पद्धतीचा जो प्रश्न असतो हा जवळपास 150 वर्डसाठी म्हणजे 10 मार्कांसाठी येतो, ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला माहिती आहे की 10 मार्काच्या प्रश्नाला 2 पेजेस असतात. त्यामध्ये जर 10% जर इंट्रोडक्शन आहे, याचा अर्थ जर मी शब्दाच्या फॉर्मॅटमध्ये जर म्हटलं तर 15 शब्द होतात जवळपास, ठीक आहे. आणि कन्क्लुजनही 15 शब्दाचं होणार, मग राहिलेले शब्द किती, 15 15 30, म्हणजे उरले 120. तर 120 वर्ड मध्ये मला काय लिहायचं आहे, बॉडी लिहायची आहे, करेक्ट. आणि एक महत्वाचं म्हणजे एक लक्षात ठेवा की इंट्रोडक्शन जसं आहे म्हटलं की 10% इंट्रोडक्शन लिहायचं आहे तर त्याला जास्तीत जास्त 10 मार्कांपैकी एकच मार्क असतो आणि कन्क्लुजनलाही एकच मार्क असतो. म्हणजे राहिलेले 8 मार्क हे तुमचे कशाचे आहेत, बॉडीचे आहेत. हे डोक्यात फिट करून घ्या, करेक्ट. कारण काय, विद्यार्थ्यांना कधी कधी असं असतं की मी खूप चांगला इंट्रो लिहिणार आणि अर्धा पेजचा ते फक्त इंट्रो लिहून घेतात. अर्ध्या पेजला इंट्रो लिहिला तर तुम्हाला जागाच कमी उरतं आणि जे कोर डिमांड आहे क्वेश्चनची, जिथे तुम्हाला ऍक्च्युली प्रश्न विचारला गेलेला आहे, जिथे लिहिणे अपेक्षित होतं, ती गोष्ट आपण काहीतरी छोट्या जागेत ऍडजस्ट करतो आणि उत्तर लिहून येतो. तुम्हाला असं वाटतं की नाही मी खूप चांगला आन्सर लिहिला, पण तुम्ही उत्तर ऍक्च्युली बिघडवलेलं आहे, चुकीचं उत्तर लिहून आलं. चुकीचं म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीने तुम्हाला लिहायला पाहिजे होतं, ज्या वेटेजने ते लिहायला पाहिजे होतं, तसं तुम्ही लिहिलेलं नाही, करेक्ट. तर म्हणून एकच लक्षात घ्या की आपला इंट्रो जास्तीत जास्त 2-3 लाईनचा असायला पाहिजे, जास्तीत जास्त जर 15 वर्ड 20 वर्ड, ठीक आहे, 250 वर्डचा जर क्वेश्चन असेल तर जास्तीत जास्त तुम्ही लिहू शकता त्याच्यात 25-30 वर्ड, करेक्ट. पण तुम्ही कुठल्याही परिस्थितीत इंट्रो हा अर्धा अर्धा पेज लिहिता कामा नये, तसेच कन्क्लुजनही अर्धा अर्धा पेज लिहिता कामा नये, कारण आपली महत्वाची डिमांड जी असते ना ती म्हणजेच बॉडी मध्ये लिहायची असते, करेक्ट. तर इथे आपण काय लिहिलेलं आहे, इंट्रो लिहिलेला आहे, जवळपास 2 लाईन मध्ये आपण इंट्रो एंड केला, करेक्ट. त्यानंतर इथे आपण काय लिहिलेलं आहे, कन्क्लुजन लिहिलेलं आहे, करेक्ट. आता कन्क्लुजन आपण सुरुवातीला लिहित नाही, पण एक आपल्याला त्या स्ट्रक्चरनुसार आयडिया पाहिजे की माझं कन्क्लुजन 2-3 लाईन मध्ये लिहायचं तर एवढ्या जागेत माझं ते ऍडजस्ट होणार. इंट्रो लिहिल्यावर बाकीची जागा मग ही माझी बॉडीसाठी आहे आणि बाकीचं जे काही आहे मग ती आपली काय बॉडी आहे. इथं जसं आपण लिहिलेलं आहे की काय काय अधिकार आहे, करेक्ट. आणि दुसरं महत्वाची बाब म्हणजे काय की मी तुम्हाला सांगितलं की उत्तर लिहिताना आयबीसी फॉर्मॅटमध्ये तर असायलाच पाहिजे, पण मी तुम्हाला आणखी सांगितलं होतं Headline, sorry, heading, sub heading आणि बुलेट पॉईंट या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. करेक्ट. जर थेरॉटिकल आन्सर आपण लिहितोय तर हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंटमध्ये असायलाच पाहिजे, जेणेकरून तुमची विजिबिलिटी तुम्ही चांगल्या पद्धतीचं रिप्रेझेंटेशन करू शकाल. आता प्रश्न होता आपला राष्ट्रपतींच्या विविध अधिकारांबाबत, तर इथे तुम्ही मेन हेडिंग काय द्याल, त्यालाच आपण हेडिंग म्हणतो, करेक्ट. ते काय झालं, राष्ट्रपतींचे विविध अधिकार. सब हेडिंग काय आपलं, विविध अधिकार कुठकुठले आहेत, जसं कार्यकारी अधिकार आहे, विधिमंडळी अधिकार आहे, न्यायिक अधिकार आहे, बाकी लष्करी अधिकार वगैरे. आणि त्याच्या अंतर्गत आपल्याला तो प्रत्येक अधिकार दोन दोन पॉईंटमध्ये, बुलेट पॉईंटमध्ये लिहायचा आहे, जसं इथे आपण पाहू शकतो. करेक्ट. याला म्हटलं आता हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंटच्या फॉर्मॅटमध्ये लिहिणे. करेक्ट. आणि आपण जे आता समजून घेतलं की बाबा जे विचारले आहे प्रश्नामध्ये तेच लिहा, त्याच्यापेक्षा वेगळं काही लिहू नका, याचा अर्थ हा होतो, म्हणजे to identify the demand of question and addressing it. ठीक आहे, with proper structure of an answer. ठीक आहे. त्यानंतर सेकंड महत्वाची बात म्हणजे काय, प्रश्नातील सर्व डिमांड म्हणजेच उपप्रश्न लिहा. आता बघा, हा प्रश्न खूप सिंपल होता, यामध्ये एकच डिमांड होती, पण याच प्रश्नाला मी थोडं चेंज केलंय. चेंज इन the sense एक पार्ट आणखी ऍड केलेला आहे. क्वेश्चन काय, enumerate the different powers of the President of India as provided by the Constitution. How do these power reinforce the principle of checks and balance in the Indian polity? मराठीत एक वेळा समजून घेऊया. भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपतींना प्रदान केलेल्या विविध अधिकारांची यादी द्या, तसेच हे अधिकार भारतीय राज्यकारभारातील नियंत्रण व समतोल, चेक्स अँड बॅलन्स तत्वाला कशा पद्धतीने बळकटी देतात याची चर्चा करा. आता आपल्याला प्रश्न वाचूनच समजतं की मला दोन डिमांड हिट करायचे किंवा दोन डिमांड बद्दल प्रश्नात उत्तर लिहायचं आहे. आपली पहिली डिमांड काय आहे? पहिली डिमांड आहे विविध अधिकारांची यादी द्या. एक लक्षात ठेवा, ही आपली पहिली डिमांड झाली. करेक्ट. दुसरी डिमांड काय आहे की आपलं जे राज्य कारभार चालू आहे तो राज्य कारभाराला कसं नियंत्रित आणि समतोल साधला जातं याच अधिकारांमार्फत. तर ही आपली दुसरी डिमांड झाली. करेक्ट. म्हणजे बळकटी दिला जाते जे आपलं एक नियंत्रण आणि समतोल हा जो काही एक बेसिक प्रिन्सिपल आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये एन्श्रिन काइंड ऑफ. करेक्ट. आता बघा, दोन डिमांड जर या प्रश्नाला आहे तर तुम्हाला लिहावं लागेल की कशा पद्धतीने ते बळकटी देत आहे. करेक्ट. चेक्स अँड बॅलन्स या प्रिन्सिपलला. तर एक लक्षात ठेवा, असे जे प्रश्न असतात ना हे जवळपास 250 वर्डसाठी आहेत, म्हणजे जवळपास आपण म्हणतो की 15 मार्कांसाठी आहे. करेक्ट. आता आयबीसी फॉर्मॅटमध्ये तर तुम्हाला लिहायचं आहे हा उत्तर. करेक्ट. आयबीसी फॉर्मॅटमध्ये लिहायचं आहे, पण मी तुम्हाला काय सांगितलं की 10 80 10चा रूल आपला कंटिन्यू करायचा आहे. त्या अनुषंगाने इथे 250 वर्डचा आहे, तर म्हणजे 25 वर्डमध्ये माझा इंट्रो येणार, 25 वर्ड माझा कन्क्लुजन, 25 25 50, राहिलेले जे वर्ड्स आहे म्हणजे 200 वर्ड हे माझ्या बॉडीसाठी असणार आहे. करेक्ट. हे कुठे आपल्याला लिहावं लागणार आहे? बॉडी. बॉडी म्हणजे काय, प्रश्नांच्या ज्या डिमांड आहेत त्या. आता आपल्याला दिसतंय की दोन जे काही प्रश्न आहे ते इक्वल वेटेजचे आहे. याचा अर्थ काय की हे जे 200 शब्द आहेत माझ्याकडे, आता 200 वर्ड आहे, त्या 200 वर्डला मला दोन डिमांडमध्ये जर डिवाइड करायचं झालं, याचा अर्थ पहिली आणि दुसरी डिमांड माझी 100 100 शब्दात लिहिली पाहिजे.
करेक्ट. याचा अर्थ काय होतं की मला जर दोन डिमांड विचारला गेला तर दोन्ही डिमांडला मला इक्वल वेटेज द्यायचं आहे सध्या तरी, कारण प्रश्नाच्या नुसार दोन्ही डिमांड आपल्याला दिसत आहे की दोन्ही इक्वल वेटेजला आहे, तर म्हणजे 100-100 वर्ड्स मला अलॉट करावं लागतील. ठीक आहे, जागेनुसारही मला अर्धी अर्धी जागा अलॉट करायला लागेल दोन्ही डिमांड फुलफिल करायला. करेक्ट. आता हे मी प्रश्नातच दाखवतो की एक्झॅक्टली आपण तो उत्तर कसं लिहिलेलं आहे. बघा, आता आपल्याला माहिती आहे की 250 वर्डचा जर प्रश्न आहे तर 3 पेजेस दिले असतात. त्यामध्ये बघा आपण इंट्रो लिहिला जवळपास तोच 25 वर्ड मध्ये. ठीक आहे, तर इंट्रोडक्शन झाला आपला, म्हणजे 10% इंट्रोला. त्यानंतर कन्क्लुजन आपल्याला 10% मध्ये लिहिलेलं आहे आणि राहिलेली जी जागा आहे त्यामध्ये आपण काय लिहिलंय, दोन डिमांड लिहिलंय. इथं तुम्हाला लाल अक्षरामध्ये ज्या हेडिंग दिसत आहेत ना, ते त्या दोन डिमांडचेच हेडिंग आहेत. जसं की राष्ट्रपतींचे विविध अधिकार पहिली डिमांड होती, ठीक आहे, त्याच्याबद्दल चर्चा करायची आहे, त्यामध्ये आपण तेच लिहिलेलं आहे, कार्यकारी अधिकार, विधिमंडळी अधिकार आणि बाकी अधिकारांबद्दल. आणि दुसरी डिमांड जी होती, भारतीय राज्यकारभारातील नियंत्रण व समतोल कशा पद्धतीने साधला जातो किंवा बळकटी देतात राष्ट्रपतीचे पॉवर. करेक्ट. म्हणजेच काय, आता तुम्ही जर बघू शकता की जेवढी बॉडीसाठीची जागा होती त्यापैकी निम्मी जागा म्हणजे 50% जागा आपण पहिल्या डिमांडला दिली आणि 50% जागा दुसऱ्या डिमांडला दिली. एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की जसं मी तुम्हाला सांगितलंय की बाबा आपल्याला 15 मार्काचा जर प्रश्न आहे ना, ते एक लक्षात ठेवा, इंट्रो आणि कन्क्लुजन जे असतं ना त्याला जास्तीत जास्त 1.5 मार्क आणि यालाही 1.5 मार्क आहे, म्हणजे 3 मार्क 15 पैकी हे फक्त इंट्रो कन्क्लुजनला आहे आणि राहिलेले बॉडीचे क्वेश्चन 12 मार्क हे तुमच्या कोर डिमांडला म्हणजे प्रश्न कशावर विचारला गेलेला आहे त्याला असतात. म्हणून इंट्रो कन्क्लुजन खूप लिहिलं म्हणजे तुम्हाला आन्सर जे लिहिलं आहे त्यावर मार्क मिळणार असं होणार नाही. हे वारंवार मी सांगतोय कारण तुमच्या डोक्यात फीड बसलं पाहिजे. करेक्ट. मग आता मला माहिती आहे की 12 मार्क जे आहे ते बॉडीला दिलेले आहेत. आता आपल्या क्वेश्चन मध्ये 2 डिमांड आहे, याचा अर्थ असा की 6 मार्क म्हणजे पहिल्या डिमांडला असणार आहे आणि दुसरे जे 6 मार्क आहे हे दुसऱ्या डिमांडला असणार आहे. आता इंट्रो कन्क्लुजन तुम्ही लिहिलं मान्य आहे, तिथं तुम्हाला काही ना काही मार्क मिळणार, पण मानून चला की या 2 डिमांडपैकी तुम्हाला फक्त अधिकारच माहिती होते किंवा चुकून तुम्ही अधिकारच खूप जास्त एक्सप्लेन केले आणि जी सेकंड डिमांड होती त्याला कुठेतरी छोट्या याच्यात तुम्ही आटोपतं घेतलं, तर तुम्हाला असं समजून जा की दुसरी डिमांड तुम्ही फुलफिल केली नाही तर त्याला मार्कच मिळणार नाही. तुमचा प्रश्न कुठे कितीचा झाला मग तो 6 मार्क आणि आपले जे जास्तीत जास्त 1.5-1.5 मार्क दिलेले आहेत, करेक्ट, म्हणजे 3 आणि 6 9 पैकी तुमचा प्रश्न चेक होणार, कारण दुसरी डिमांड तुम्ही लिहिलीच नाही. जर लिहिली तर ती खूपच अशी आपण म्हणतो की काम चालवलेली, करेक्ट. म्हणून हे गणित तुमच्या लक्षात असणे आवश्यक असते की उत्तर लिहिताना तुम्हाला प्रॉपर डिमांडनुसार त्यांचं एक स्ट्रक्चर्ड बनवायचं असतं, त्याला तितक्या शब्दात लिहायचं असतं, तेव्हाच तुम्हाला मार्क पडतात. विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही मी खूप चांगले अधिकार डिस्कस करून आलो आणि मला कदाचित खूप चांगले मार्क मिळणार, पण अधिकारा व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी डिमांड विचारलेली होती, करेक्ट. पण एक लक्षात ठेवा, आपला जो पॉईंट होता जो मी तुम्हाला समजून सांगतोय, करेक्ट, ती कुठला होता की प्रश्नातील सर्व डिमांड उपप्रश्न लिहा. असं करू नका की कुठल्या डिमांडला तुम्ही ऍड्रेसच करून आलेत नाही किंवा त्याच्या जेवढं त्याला महत्व द्यायचं होतं तेवढं महत्व नाही तर कसं तरी त्याला गुंडाळून आले. असं कराल तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. ठीक आहे, हे होतं प्रश्नातील सर्व डिमांड्स बाबत. नाव स्ट्रक्चर आपला आयबीसी आणि HSB फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगितलं आहे, त्याबद्दल आपण चर्चा आता करणार नाही. त्यानंतर पुढील पॉईंट आहे तो म्हणजे बॉडी मल्टी डायमेन्शनल अप्रोच असायला पाहिजे. आता मल्टी डायमेन्शनल अप्रोच आपण बघा, बॉडी कशी लिहिली गेली पाहिजे, उत्तर कसं लिहिलं गेलं पाहिजे, डिमांड काय असतात, हे अजून सविस्तर पुढल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण त्याची चर्चा नाही करणार आहोत. पण एक लक्षात ठेवा की बॉडी लिहिताना ना भरपूर काही असे अप्रोच आहेत जे आम्ही यूज करायचो आमच्या प्रिपरेशन टाइमला, किंवा मी आता रिसेंटली व्हिडिओ बघत होतो तर ते जे टॉपर आहेत त्यांनीही खूप सारे सजेस्ट केले आहे, मी त्यांची इथे इन्क्लूड केले आहे. आपल्याला फायदा होत असतील तर आपल्याला तेही अभ्यासणे खूप आवश्यक असते. तर हे जे काही आहेत असे जे काही फ्रेमवर्क, या फ्रेमवर्कने तुमचा आन्सर जे म्हणतो ना एका प्रकारे बॅलन्स होता आणि कधी कधी त्या क्वेश्चनला आपल्याला जर इन्फॉर्मेशन अवेलेबल नसेल तरी आपण तिथे चांगल्या पद्धतीने पॉईंट जनरेट करून आन्सर लिहू शकतो. जसं की फॉर एक्झाम्पल डॉक्टर जेका झालं, पेस्टेल झालं, हे तर खूप बेसिक आहे. त्यानंतर स्पेक्लिया जीटी हे तर मी स्वतः ऍक्च्युली बनवलेलं आहे आणि याचा यूज मी भरपूर केलेला आहे आन्सर रायटिंगमध्ये, एसे रायटिंगमध्ये केलेला आहे. त्यानंतर मेडिक्स आहे, स्क्रिपल आहे, डायडील आहे, प्युस्कार, रायसेस, हे मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करणारच, पण आता सध्या तुम्ही ते एक वेळा बघून घ्या की कुठकुठले असे आपले फ्रेमवर्क राहू शकतात आन्सर रायटिंगसाठी. ठीक आहे. त्यानंतर बघा की विषय स्पेसिफिक वोकॅब्युलरी वापरावी. आता विषय स्पेसिफिक वोकॅब्युलरी वापरणे म्हणजे काय, जसं आपण एक शब्द वापरला कार्यकारी अधिकार, ठीक आहे, महत्वाचा आहे. कार्यकारी अधिकार म्हणजे एक्झिक्युटिव्ह पॉवर म्हणतो आपण त्याला, करेक्ट. तर हा शब्द आलाच पाहिजे, जेणेकरून काय होतं की आपल्याला वाटतं की तो पॉलिटीचा उत्तर लिहितो आहे, करेक्ट. त्यानंतर बाकी जे काही विषय आहेत त्यांच्या संबंधीचेही काही असे वर्ड्स असतात, त्यालाच आपण काय म्हणतो की विषय निहाय वोकॅब्युलरी किंवा विषय निहाय त्याचं जे काही एक शब्द समूह असतो, शब्द संग्रह असतो, करेक्ट, जार्गन ज्याला म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, ते वापरणे महत्वाचं असतं, करेक्ट. त्यानंतर काय की इव्हॅल्युएटरचे काम सोपी करा, हे अतिशय महत्वाचं आहे. इव्हॅल्युएटरचं काम कसं सोपी करू शकता, काही गोष्टी मी याच्याबद्दल तर सांगितलं आहे, पण इथे बघा की तुम्ही डायग्राम काढू शकता, त्यानंतर फ्लोचार्टही काढू शकता, मॅप्स, केस स्टडीज याच्या थ्रू त्यांची विजिबिलिटी, तुमच्या आन्सरचं एक्सप्रेशन, प्रेझेंटेशन खूप सुंदर करू शकता. तर हे जितकं तुम्ही वापराल तितकं इव्हॅल्युएटरचं काम इझी करणार चेकिंगचं, आणि तुम्हाला कदाचित खुश होऊन अर्धा एक मार्क एक्स्ट्रा देऊ शकतो तो, करेक्ट. त्यानंतर अंडरलाईन करणे अतिशय महत्वाचं आहे. जे कीवर्ड्स असतात ना उत्तराचे, त्याला तुम्ही अंडरलाईन करणे अतिशय महत्वाचं आहे, सो that की तुम्ही त्याला सांगताय चेकरला की मला कुठे स्ट्रेस करायचा आहे, मला तुम्हाला काय सांगायचं आहे या प्रश्नाच्या, मला तुमचं नॉलेज तुम्हाला शो करायचं असतं त्याला, करेक्ट. त्यानंतर हेडिंग, सब हेडिंग आणि बुलेट पॉईंट्स हे तर आपल्या उत्तरात आहे, हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. त्यानंतर write a short statement. Statement तुम्ही शॉर्ट लिहायचे आहे, त्याचा कशासाठी शॉर्ट लिहायचे आहे, खूप पूर्ण आपलं ग्रॅमॅटिकल फुल स्टेटमेंट लिहिणे आवश्यक नसतं, करेक्ट. का आवश्यक नाही आहे बघा, कारण आपल्याला ना टाइम मॅनेजमेंट करायचं आहे, त्या पलीकडे स्पेस मॅनेजमेंट म्हणजे जागेचंही मॅनेजमेंट करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्टेटमेंट शॉर्ट लिहिता ना तेव्हा टाइम आणि स्पेस दोन्ही चांगल्या पद्धतीने मॅनेज होतो, हे खूप महत्वाचं आहे, करेक्ट, टाइम सेव्ह करण्यासाठी आणि टोटल 20 क्वेश्चन अटेम्प्ट करण्यासाठी. ठीक आहे. आता बघा इव्हॅल्युएटरचे काम कसे सोपी करा, हे जर तुम्हाला एक्झाम्पल मधून मला सांगायचं आहे तर बघा, हा आपण पहिल्यांदा असा प्रश्न लिहिलेला, करेक्ट, म्हणजेच काय की जे डिफरंट पॉवर आहे प्रेसिडेंटचे ते आपण इथे डिस्कस केले. मी अशा पद्धतीने लिहू शकतो किंवा मी अशा पद्धतीने लिहू शकतो. आता इथे मी काय केलं, जस्ट एक डायग्राम ऍड केली, त्यामध्ये मी काय दाखवलं की राष्ट्रपतींचे अधिकार आणि विविध जे अधिकार आहेत ते इथे दाखवलं. आता लिहिताना तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा लिहाल तेव्हा काय होतं ना, एक लक्षात घ्या, मानून चला की हा पहिला विद्यार्थी आहे, त्यांनी आन्सर अशा पद्धतीने लिहिला. आता जेव्हा इव्हॅल्युएटर चेक करतोय तर त्याला त्या विद्यार्थ्यांनी काय लिहिलंय त्यासाठी पूर्ण पॉईंट वाचत जावं लागलं शेवटपर्यंत. तेव्हा मला जाऊन कळालं बाबा तुम्ही जे 6 अधिकार आहेत राष्ट्रपतीचे ते तुम्ही एक्सप्लेन केलेले आहे. पण दुसऱ्या विद्यार्थ्यांनी काय केलं, त्यांनी अशी डायग्राम काढली आणि सुरुवातीला सांगून दिलं की मला काय माहिती आहे आणि मी पुढे जाऊन काय लिहिणार आहोत. करेक्ट. जसं की फॉर एक्झाम्पल विधिमंडळीय, न्यायिक अधिकार, आर्थिक, आपत्कालीन, लष्करी आणि कार्यकारी अधिकार. करेक्ट. या अधिकारांबद्दल त्यांनी चर्चा केली. पण व्हिजिबिलिटीनुसार काय झालं, त्याचं काम कोणी सोपी केलं, दुसऱ्या विद्यार्थ्यांनी. म्हणून होतं काय, कधी कधी त्याला या सर्व प्रयत्नांसाठी अर्धा एक मार्क एक्स्ट्रा मिळतो आणि अशाच अर्धा एक मार्कमुळे तुम्हाला ओव्हरऑल एका पेपरमध्ये जवळपास असं म्हणून चालू की 10 मार्क एक्स्ट्रा मिळू शकतात. अर्धाही मार्क एक्स्ट्रा मिळाला तर 20 प्रश्नाचे 10 मार्क एक्स्ट्रा मिळतात आणि ही लीड खूप मोठी होतं. 4 जनरल स्टडी, तसंच जर तुम्ही ऑप्शनल मध्ये याच गोष्टी राबवल्या तर तुमचे 40-50 मार्क असेच वाढतात. यालाच म्हटलं जातं की छोट्या छोट्या गोष्टी जर इम्प्रूव्ह केल्या तरी तुमचं सिलेक्शन तुम्ही करू शकता, म्हणजे सिलेक्शनकडे तुम्ही जाऊ शकता. करेक्ट. याला म्हटलं जातं रिप्रेझेंटेशन. ठीक आहे. आता बघा, अंडरलाईन करणे अतिशय महत्वाचं आहे. ठीक आहे. जसं फॉर एक्झाम्पल आपण इथे आता इंट्रोडक्शन लिहित होतो, तर इंट्रोडक्शन मध्ये काय लिहिलं, कलम 52 नुसार राष्ट्रपती हे भारतीय संघाचे घटनात्मक प्रमुख आहेत आणि राज्यघटनेने त्यांना विविध अधिकार प्रदान केले. तुम्ही इन्फॉर्मेशन दिली, कलम सांगितलं त्यांच्याबद्दलचं, करेक्ट. मग कलम तुम्ही सांगितलं तर ते अंडरलाईन करा. त्यानंतर जे हेडिंग सब हेडिंग असतात ते तर अंडरलाईन करणे आवश्यकच आहे. करेक्ट. जसं फॉर एक्झाम्पल राष्ट्रपतींचे विविध अधिकार, ठीक आहे, कार्यकारी अधिकार, त्यानंतर आपण विधिमंडळी अधिकार, अशा पद्धतीने हे अंडरलाईनिंग करणे आवश्यक आहे. तसंच कन्क्लुजन मध्येही जर तुम्हाला वाटतं की मी ही गोष्ट हायलाइट केली पाहिजे कारण मी ही गोष्ट महत्वाची लिहिलेली आहे, जसं फॉर एक्झाम्पल आपण कन्क्लुजन लिहिलं आहे, राज्यघटनेने राष्ट्रपतींना व्यापक अधिकार प्रदान करून देशातील घटनात्मक स्तरीय व प्रभावी शासन याची खात्री केली आहे. म्हणजे त्यांचे जे पॉवर्स आहे ते काय करतात तर घटनात्मक स्तरीय आणि प्रभावी शासन एन्श्युअर करतात. तर हे महत्वाची गोष्ट आहे, ते तुम्हाला अंडरलाईन करणे अतिशय महत्वाचं आहे. करेक्ट. आता हे जे एवढे काही आन्सर्स आहे लिहिलेले आणि कशा पद्धतीने तुम्हाला मार्क करायचे आहे, रिप्रेझेंटेशन करायचं आहे, ही पीडीएफ मी तुम्हाला शेअर करणार टेलिग्रामवर, तिथनं तुम्ही ते डाउनलोड करू शकता, ते समजून घेऊ शकता. करेक्ट. तर या गोष्टी तुम्हाला एन्श्युअर करणे आवश्यक आहे answerwriting करताना आणि तुमचं उत्तर आणखी इफेक्टिव्ह बनवणे आहे या सगळ्या गोष्टीला इम्प्लिमेंट करून. या महत्वाच्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण अतिशय महत्वाच्या आहे. विद्यार्थ्यांना कदाचित या गोष्टी दुय्यम वाटतात पण याच गोष्टी तुमचा डिफरन्स क्रिएट करतात सिलेक्टेड आणि नॉन सिलेक्टेड कॅन्डिडेटमध्ये. ठीक आहे, करेक्ट. आता बघा विद्यार्थी मित्रांनो की आन्सर रायटिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विद्यार्थ्यांची जी आम्हाला इन्क्वायरी होती त्या अनुषंगाने आम्ही एक टेस्ट सिरीज लॉन्च करतो आहे. ती आपली 7 डिसेंबर पासून सुरू होत आहे आणि या टेस्ट सिरीजमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना जवळपास 12, करेक्ट, वेट अ मिनिट, हा इथे लिहिलेलं आहे पूर्ण डिटेल. ठीक आहे. या टेस्ट सिरीजमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही टोटल 12 पेपर देतोय, त्यापैकी 8 आपले सेक्शनल पेपर असणार आहे, 4 आपले फुल लेंथ पेपर असणार आहे आणि ही टेस्ट सिरीज आपली इंग्लिश आणि मराठी दोन्ही माध्यमातून असणार आहे. पेपर नंतर डिस्कशन केला जाईल. ठीक आहे. आणि या डिस्कशनची जी रेकॉर्डिंग आहे ते विद्यार्थ्यांना अवेलेबल केला जाईल.
म्हणजे डिस्कशन लाईव्ह असणार आणि त्याची रेकॉर्डिंग विद्यार्थ्यांना अवेलेबल होणार, सो that की ते रिव्हिजन करून बघू शकतात की माझं कुठे चुकलं आहे, मला कशा पद्धतीने आन्सर लिहायला पाहिजे होते. त्यानंतर एक्सपर्ट्सद्वारे तपासणी केली जाणार. ऑलरेडी इंटरव्ह्यू दिलेली आमची टीम आहे, त्यांच्याद्वारेच त्याची तपासणी होणार आहे आणि तुम्हाला जे काही पेपर आहेत ते तुम्हाला दिला जातील चेक करून. ठीक आहे, व्हॅल्यू एडिशनही त्यामध्ये असणार आहे. Value addition in the sense तुम्ही कुठे कमी पडलात, कुठले पॉईंट तुम्हाला ऍड करायला पाहिजे होते, या सगळ्या गोष्टी त्याच्यात असणार आहे. मॉडेल आन्सर तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार, सो that तुम्हाला अंदाज येईल की मी किती पॉईंट लिहिले, किती पॉईंट एक्स्ट्रा मला ऍड करायचे आणि तुमच्या नॉलेजमध्ये तिथनं थोडी भर होऊ शकते. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की आपली टेस्ट सिरीज 7 डिसेंबरपासून सुरू होत आहे. याबद्दल जर तुम्हाला आणखी काही डाऊट असतील तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. ठीक आहे, त्या पलीकडे विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक bridgecourse घेऊन आलेलो आहे. आता ब्रिज कोर्सचा अर्थ काय होतो एक लक्षात घ्या की जे नवीन आपले टॉपिक्स आलेले आहेत, सब्जेक्ट्स आलेले आहे ना, त्या संबंधित हा bridgecourse आहे. जसं जनरल स्टडी 1 मध्ये भारतीय समाज झाला, 2 मध्ये सामाजिक न्याय आंतरराष्ट्रीय संबंध आहे, 3 मध्ये अंतर्गत सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन आहे, 4 मध्ये नीतिशास्त्र सचोटी अभियोग्यता. तर हे जे विषय आहेत ना त्या संबंधितचा आपला हा bridgecourse आहे. यामध्ये तुम्हाला ऑलरेडी आम्ही प्रोव्हाइड करतो आहे लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्ममध्ये, म्हणजे जे काही लेक्चर आपलं डे टू डे बेसिसवर होणार त्याची रेकॉर्डिंग अवेलेबल होणार. त्या पलीकडे तुम्हाला रिव्हिजन नोट्स दिल्या जाणार, म्हणजे मेन एक्झामला जेव्हा जाल तुम्ही तेव्हा रिव्हिजन हँडी नोट्स त्या असणार आहे. त्या पलीकडे answerwriting प्रॅक्टिस तुमची केला जाणार. जेही काही आपले टॉपिक्स किंवा सब्जेक्ट आपण समजून घेणार आहोत त्यांची प्रॅक्टिस, उत्तर कसे लिहिले गेले पाहिजे, कसं इफेक्टिव्ह बनवलं गेलं पाहिजे, या संबंधित सगळं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. 24 नोव्हेंबरपासून आपली बॅच सुरू होणार आहे आणि या बॅचला जे मेंटर करतायत तुम्हाला ते ऑलरेडी UPSC चे मेन्स आणि इंटरव्ह्यू दिलेले पूर्ण आमचे एक्सपर्ट्स, करेक्ट. आणि एक लक्षात ठेवा, सर्वात महत्वाचं म्हणजे जर 25 तारखेपर्यंत, ठीक आहे, 25 तारखेपर्यंत तुम्ही जर एनरोल केलं या बॅचमध्ये तर तुम्हाला ती बॅच 5999 ला मिळणार. अदरवाईज त्याची जी प्राइस आहे ती 10,000 होणार आहे पुढे जाऊन, म्हणून तुम्ही लवकरात लवकर या बॅचला एनरोल करा. आशा करतो तुम्हाला या महत्वाच्या ज्या बाबी answerwriting बद्दल त्या कळालेल्या असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही MPSC rajyaseva मुख्य परीक्षेला जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत शेअर करा, कारण जितक्या लोकांना फायदा होईल या व्हिडिओमधनं ते तुम्हाला करायला पाहिजे. ठीक आहे, तर आशा करतो या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजत असेल. तुम्ही अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचा. धन्यवाद.